shankarpali बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण एक वाटी साखर घेतली, त्यातच एक वाटी पाणी टाकून घेऊ. एकाच वाटीने सर्व माप करायचं. आणि एक वाटी वितळून घेतलेलं तूप आहे ते सुद्धा एक वाटी. आणि आता आपल्याला जास्त गरम नाही करायचं आहे, फक्त साखर विरघळेल एवढंच पाणी गरम करून घ्यायचं आहे. पाणी उकळायची काही गरज नाही. तर छान अशी साखर विरघळलेली आहे. तर सर्व साखर विरघळून झालेली आहे, बघू शकता. एकच माप ठेवायचं, एक माप आपण साखर त्याच मापाने पाणी आणि त्याच मापाने तूप घ्यायचं, म्हणजे खुसखुशीत शंकरपाळी रेडी होतात. आता ह्या पाण्यामध्ये आपण पीठ मळून घेऊ. आता मैदा 1 किलो मैदा घेतलेला तो चाळून ठेवायचा आधी, आणि जेवढा लागेल तेवढंच टाकत टाकत पीठ मळून घ्यायचं. तर आता सगळ्यांनी टाकणार आहे, थोडं टाकून घेणार आहे आणि थोडासा असा बाजूला ठेवायचा, लागला तर नंतर वापरायचा. आता त्याच्यात जे गरम पाणी करून ठेवलं होतं साखरेचं ते टाकून घेऊ आणि व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं. थोडं गरम आहे, थोडं चमच्याने करून घ्यायचं, छान हलवून घ्यायचं. छान व्यवस्थित एकदा चमच्याने मिक्स करायचं, म्हणजे छान असं गार होतं आहे. नंतर पीठ मळायचं. तर छान व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. थोडंसं अजून पीठ टाकून घेऊ. तर 1 वाटी तूप, 1 वाटी साखर आणि 1 वाटी पाणी, ह्याच्यासाठी आपल्याला 1 किलो मैदा लागतोच. आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, थोडंसंच टाकायचं. आता सर्व पीठ छान व्यवस्थित मळून घेऊ. सर्व पीठ छान असं एकजीव झालं आहे. तुम्ही म्हणाल थोडंसं पातळ आहे, पण ती मळल्यावर बरोबर होतं आहे. थोडंसं पीठ लागत असेल मैदा तर तुम्ही टाकू शकता. आता छान व्यवस्थित त्याचा एक गोळा रेडी करून घेऊ. गरम गरममध्येच मळून घ्यायचं. छान एकजीव झाले. आपण पीठ मळून घेतले, रेडी झाले पीठ मळून. तर बघू शकता जास्त पातळसुद्धा नाही, जास्त घट्ट पण नाही, बरोबर माप आहे. आता आपण त्याला अर्ध्या तासासाठी झाकून ठेवूया. आता अर्धा तास झालेला आहे. एक गोळा घेऊ आणि त्याची आपण चपाती लाटून घेऊ. छान अशी मोठी लाटून घ्यायची आणि नंतर परोठ्याला कसं वळतो आपण तसं करून घ्यायचं. त्याच्यामुळे काय होतं तर छान असं शंकरपाळ्याला लेअर येते. तर छान परोठ्यावानी आपण त्याचे चौरस भाग करून परत त्याला लाटून घ्यायचं आणि जास्त पातळ नाही लाटायची, थोडी जाडजाडच ठेवायची.
छान लाटून झाले तर जास्त पातळ पण केली नाही, बघू शकता. आता कटिंग करून घेऊ. आपल्याला स्क्वेअर पाहिजे तर स्क्वेअर करू शकता, जशी आपल्याला डिझाईन हवी असेल तशी करू शकता. तर छान अशा छोट्या छोट्या शंकरपाळ्या करून घ्यायच्या. त्याची किनारी काही काढायची गरज नाही, किनारी ठेवली तरीही चालते. आणि आता दुसऱ्या बाजूने कट करून घेऊ. आपल्याला ज्या साईजमध्ये हवे आहेत त्या साईजमध्ये कट करून घ्यायच्या. तर जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही. तर छान अशी कट करून रेडी झालेली आहे. आपण एका गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. लाटतानाच तेल गरम करायला ठेवायचं, म्हणजे तेल पण गरम होतं आहे आणि लाटून पण होतं आहे. तर बघू शकता जास्त पातळ पण नाही, जास्त जाड पण नाही. आता तेलसुद्धा छान असं गरम झालेलं आहे. तेल गरम झाले का बघण्यासाठी थोडासा मैद्याचा असा गोळा करून तेलात टाकायचा. तो लगेच वर आला तर समजायचं तेल छान असं तापलेलं आहे. आता आपण त्याच्यात थोड्या थोड्या करून शंकरपाळ्या टाकून घ्यायच्या. आणि शंकरपाळ्या टाकल्या टाकल्या हलवायच्या नाहीत, ते आपोआप वर येतात. तर आपण जी करून घेतलेलं ती सर्व टाकून घेऊ. आता थोड्या उशिराने ते आपोआपच तुम्ही बघू शकता वर यायला सुरुवात झालेली आहे. आता आपल्याला त्याला मंद आचेवर भाजायचं आहे, म्हणजे आपली शंकरपाळी आतपर्यंत छान भाजली जाईल. नाहीतर फास्ट गॅसवर भाजलं का नाही तर ती वरून तर क्रिस्पी होते पण आतमध्ये कच्चीच राहते, म्हणून मंद आचेवर भाजायची. आता चमच्याच्या सहाय्याने त्याला सोडून घेऊ. तर बघू शकता एकसुद्धा चिकटलेली नाही. छान मंद आचेवर त्याला कलर येस तोपर्यंत आपण भाजून घेणार आहे. छान असा ब्राऊन कलर आला पाहिजे त्याला, जास्त करपवायची पण नाही आहे. तर छान कलर आलेला आहे बघू शकता. आणि जास्त एकदम घाणा नाही टाकायचा, मग ते चांगल्या भाजल्या जात नाहीत, थोड्या थोड्याच टाकायच्या, म्हणजे छान असा कलर येतो त्याला आणि आतपर्यंत भाजल्या जातात. तर छान अशी शंकरपाळी आपली तळून रेडी झालेली आहे. आपण त्याला एका चाळणीवर काढून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये काही एक्स्ट्रा तेल असेल ते निघून जाईल. तर सर्व शंकरपाळी काढून घेऊ आपण. एका टिश्यू पेपरवर काढून घ्यायची, चाळणीत काढून घ्यायची, नंतर टिश्यू पेपरवर टाकायची. तर कलर बघू शकता किती छान आलेला आहे. जास्त करपवायची नाही आपल्याला, बस असंच मध्यम कलर आला ना तरी बस. तर आपण दुसरा बॅचसुद्धा टाकून घेऊ आणि सेम पद्धतीने तळून घ्यायच्या. तर छान अशी आपली खुसखुशीत शंकरपाळी तळून रेडी होती.
तर सर्व shankarpali आपण तळून घेतलेली बघू शकता किती खुसखुशीत शंकरपाळ्या झालेल्या आहेत. थोड्या गरम आहेत. तर अशी सोपी पद्धत करून वापरून आपण shankarpali झटकीपट करू शकतो. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.